झोपा लवकर झोपा, गरुड साहेब यायची वेळ झाली आहे आणि एवढ्या रात्री त्यांनी मला इकडे पाहिलं ना तर माझी नोकरी जाईल. झोपा.
अरे गोप्या, कशी काय झाली पिकनिक?
पिकनिक चांगली झाली हो, पण गरुड साहेबांनी जर मला एवढ्या उशिरा इकडे पाहिलं ना तर मला कायमचं पिकनिकला पाठवतील.
हा हा,
मला गेलं पाहिजे ते यायच्या आत बाबा. हा वाजल्यानंतर मला झालं म्हणजे मेलो.
गोप्या,
हा बापरे साहेब.
गोप्या इकडे,
हो आलो साहेब, आलो आलो साहेब. काय म्हणता साहेब?
ते बॉक्स काढ.
हो हो साहेब.
डॉक्टर हिरवे, हा गोप्या इथं काय करतोय?
Yes sir,
ते काय झालं साहेब की माझा एक पेशंट तिकडे ऍडमिट झालाय, त्याला बघून मी निघालोच होतो साहेब.
Shut up. Doctor Hirve, हा पुन्हा 6 नंतर इथं दिसला तर याला नोकरीवरून काढून टाका.
yes sir, yes sir.
तो बॉक्स घे.
घेतो साहेब.
कसं काय चाललंय?
आपल्या कृपेने व्यवस्थित चाललंय sir.
Good good good. Matron कशा आहेत?
मेट्रन हँगिंग गार्डनला गेलाय.
हा हा
ते काय आहे की हँगिंग गार्डनचा एक पेशंट आहे ना, त्याला बघायला गेले आहेत.
हा हा. डॉक्टर, स्टोअर उघडा.
हा, Yes sir,
जानव्याला चावी लावतायत, मग एकीला जाताना जानवं कुठे लावतायत?
गोप्या, तुमच्याकडे थोडं काम आहे.
yes sir,
सगळं बंद करा आणि वरती केबिन मध्ये येऊन भेटा.
yes sir.
Okay?
Doctor Hirve, दरवाजाची चावी तुमच्याकडे आणि फ्रीजची चावी डॉक्टर गरुडांच्याकडे, असं कसं काय?
हा, अरे बाबा, सेफ्टी करता.
हा
या फ्रीज मध्ये अतिशय महत्वाची आणि किमती औषध आहेत, त्यामुळे गरुड साहेब या फ्रिजिडियरच्या चाव्या नेहमी स्वतःकडे ठेवतात.
हो बरं करतात, नाही तर तुमचं जानवं जड झालं असतं.
चल बाबा, चल चल.
नर्स, नर्स, नर्स लवकर या. ही बघा कशी करते, लवकर या नर्स. ओ नर्स.
हा?
Nurse, nurse, ड्युटीवर असताना झोपता तुम्ही? असला हलगर्जीपणा मला चालणार नाही, सांगून ठेवतो. स्ट्रेचर आणा. Doctor, patient is very serious, operation करावं लागणार आहे.
Yes sir.
मी डॉक्टर डिसुजांना तसा फोन करतो, तुम्ही पेशंटला हलवायची व्यवस्था करा.
ओके.
आणि डॉक्टर हिरवे, त्या नर्सला डिसमिस करून टाका.
येस. Yes sir.
Hello doctor D'Souza, मी डॉक्टर गरुड बोलतोय. एक पेशंट अचानक सिरियस झालाय, तुझ्याकडे पाठवून देतोय. नाही नाही नाही, माझ्या हॉस्पिटलमध्ये ट्रीट करता येणार नाही, तुझ्याकडे पाठवायला हवा. हो हो, सेम केस. होय बाबा डिसुजा, त्याच इंजेक्शनची रिॲक्शन आली आहे, तू ऑपरेशनची तयारी कर. Right right, thank you.
Hello, good morning Garud साहेब, बोला. नाईट नर्स ना? हो, मी करते प्रयत्न, आपण काळजी करू नका. आता आजच्या आज नाईट नर्स कुठून आणायची?
दे दे चुमा. हा हँडसम. हॅलो. तुम्ही हॉस्पिटलमध्ये वॉर्डबॉय म्हणून असता का?
हो, काहीतरीच काय, मी डॉक्टर आहे.
हो, I am sorry.
It's perfectly all right. मी आपल्याला काय मदत करू शकतो?
मला या हॉस्पिटलच्या मेट्रनला भेटायचं होतं.
By all means, no problem.
Ouch! Don't touch me, I am telling you.
Sorry, या ना, या,
You naughty. चला.
चला, या ना, या. आपण मेट्रनच्या कोणी नातला लागता का?
न्यो न्यो.
मग त्या तुमच्या नातला लागतात का?
So sweet naughty. मी एक नर्स आहे आणि हॉस्पिटलमध्ये नोकरी करण्यासाठी आले.
हा, अहो नोकरी मिळेल ना, या या.
Thank you.
नाहीतरी आम्हाला नाईटला गरज आहे.
हा हाय दैया, मी जाते कशी?
तसं नाही हो, नाईट नर्सची गरज आहे.
हो, हे कधी सांगणार नॉटी? आता तुम्ही घाबरले ना मी.
<laughs> तुम्ही असं करा, तुम्ही मेट्रनला भेटा, तुम्हाला ताबडतोब नोकरी मिळेल.
हो खरंच, how nice of you.
<laughs>
आजकालच्या जगात कोण करते एवढं बायकांसाठी? Thank you very much. हा,
अहो त्या thanks असले, तुमच्यासारख्यांना मदत करायला हा हिरवे नेहमीच तयार असतो.
असू द्या. हिरवे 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 गाल गालीचे.
तसं नाही हो, माझं नाव हिरवे आहे, doctor Hirve.
मग हो, doctor Hirve, what a sweet name.
Me lady specialist आहे.
ते कळलं मला खाली लेडी स्पेशालिस्ट वासुमेला.
काय आहे बाई, हा माझा सब्जेक्ट होता.
आणि मी काय ऑब्जेक्ट आहे की काय?
<laughs> By the way, ही मेट्रनची रूम.
हो.
तुम्ही आज जा, तुमचं काम ताबडतोब होईल. All the best.
I need it. Thank you very much Doctor Hirve, you are so hearty मेला.
It's all right.
अच्छा, म्हणजे तुला नोकरीची गरज आहे.
हो.
आम्हाला एक नर्सची गरज आहे, पण नाईट ड्युटी करावी लागेल.
वा, मग काय, फारच छान. मी रात्रीची स्पेशालिस्ट आहे.
काय?
म्हणजे आतापर्यंत मी रात्रीच्या ड्युट्या करत आले. <laughs> पडलं वाटतं.
ठीक आहे ठीक आहे. नाव काय तुझं?
नायटिंगेल.
काय नायटिंगेल? म्हणजे?
म्हणजे आजपर्यंत इतक्या रात्री जागवल्या आहेत की सगळे डॉक्टर मला प्रेमानं नायटिंगेल असंच म्हणतात.
बरं बरं ठीक आहे. हे बघ, आज रात्रीपासूनच तू कामाला सुरुवात कर. 11ची ड्युटी आहे तुझी. आणि आता माझ्या बरोबर चल, मी तुला हॉस्पिटल दाखवते आणि तुझं कामही समजावून देते. हॅलो
Miss Bhadbhade.
Hello, बोला ना.
का कोण जाणे, पण आज मला सारखं भडभडून भडभडून येत आहे हो. तुमच्याशिवाय चैनच पडत नाही. केव्हा एकदा तुम्हाला भेटेल असं झालंय. तुम्ही असं करता का, मी लॅब मधून बोलतोय, तुम्ही माझ्या केबिन मध्ये थांबा, मी इथलं काम आटपून आलोच. हा,
मी आताच आले, हे पहा निघाले. हे बघ, मी काम आटपून येते.
मी येऊ का मदतीला?
काही नको, तू इथंच थांब.
खाजगी दिसतंय.
Shut up.
अय्या, नोकरी पक्की. पडलं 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 पडलं.
एक डाल पर तोता बोले, एक डाल पर मैना, डर डंडा, एक डाल पर मैना. दूर दूर रहते हैं लेकिन प्यार तो फिर भी है ना, बोलो है ना, डर डर डाटा.
हॅलो.
वाकडा अमिताभ. अय्या तुम्ही, मी काय घाबरले, माझ्या काळजात की नाही धस्स झालं.
असं
बरं झालं तुम्ही आलात, मला की नाही एकटं एकटं वाटत होतं.
<laughs> म्हणून तर मी आलोय.
अगं बाई, त्या मेट्रन बाई कुठे दिसत नाहीत.
हा
मला ते हॉस्पिटल दाखवायला येणार होत्या.
असं?
होय ना. काय झालं?
हा, आत्ता आठवलं.
काय
त्याचं काय की त्यांना महत्वाचं काम निघालं म्हणून त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला हॉस्पिटल दाखवा म्हणून.
बरं झालं बाई. अय्या तुम्ही, How sweet.
हो हो. हा
तुमच्याबरोबर हॉस्पिटल बघायला मला किती गंमत आहे.
<laughs> मग येता ना?
चला ना चावट तुझ्या.
येता ना?
थकले ग थकले रे नंदीलाला.
हा, कसं काय वाटलं आमचं हॉस्पिटल?
खरे सांगू, राग नाही ना येणार?
सांगा ना. तुमच्यावर आणि राग शक्य तरी आहे का?
खरं म्हणजे मी हॉस्पिटलकडे बघतच नव्हते.
मग कोणाकडे बघत होतात?
ओळखा पाहू.
माझ्याकडे?
औ doctor Hiru, so sweet of you.
बाप रे, काय करंट आहे हो तुमच्या हातात?
डॉक्टर, हा करंट नाही, ह्या माझ्या मनातल्या भावना आहेत.
मग असं
पण त्याच्या चार चौकात सांगता येणार नाही.
का?
त्यासाठी हवा एकांत, जिथे फक्त तू आणि मी, बाकी कोणी कोणी नाही.
असं?
मग भेटणार ना गडे एकांतात?
कधी, कुठे?
आज संध्याकाळी प्रेमाच्या गुहेत.